पांडुरंगा, तुझं कीर्तन चालू असताना तुझ्या भक्तावर हा प्रसंग यावा ना. न देखवे डोळा ऐसा हा आकांत, परपीडे चित्त दुःखी होते. काय तुम्ही येथे नसाल असे झाले, आम्ही न देखिले पाहिजे हे. परचक्र कोठे हरिदासाच्या वासे, न देखिजे तदेशे राहतिया. तुका म्हणे माझी लाजविली सेवा, हीनपणे देवा जिणे झाले. तुका म्हणे माझी लाजविली सेवा.
महाराज, यवनांच्या लोकांचा वेढा पडला, ह्यावेळी अविचार करू नका.
पांडुरंगा, प्रल्हादा कारणे नरसिंह झालासी, त्याची बोलासी सत्य केले. रामकृष्ण गोविंद नारायण हरी, गरजे राजद्वारी भक्तराज. विठ्ठल माधव मुकुंद केशवा, तेणे दैत्य राव दचकला. मग आता याच वेळी तू कुठं दडून बसला आहेस? तूच आपल्या भक्तांना जर असं दूर लोटलंस तर त्याचं रक्षण तरी कोण करणार? ते काही नाही, देवाला तरी आम्हाला दूर लोटलं तरी आम्ही काही देवाला सोडायला तयार नाही. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. नाशिवंत देह झाला तरी भंग, तरी कीर्तन रंग सोडू नये. विठ्ठल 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 विठ्ठल.